ओ
हॅलो, कसे आहेत सगळे? I hope सगळे व्यवस्थित असतील. काल मला एक unknown नंबरवरून फोन आला होता. अ, मला बोलतो की अ, तुमचे व्हिडिओ मी बघतो, तुमचे ब्लॉग मी बघतो, तुमचं लव्ह मॅरेज झालं आहे की अरेंज मॅरेज झालं आहे? मी म्हटलं लव्ह मॅरेज झालं आहे. परत मी त्यांना विचारलं की तुम्ही आहे कोण? त्याने मला काहीतरी वेगळंच नाव सांगितलं, कारण मी तर ओळखलोच नाही, माझ्या ओळखीचंच कोण नव्हतं. मग रँडमली त्याचा फोन आला, मला सगळे प्रश्न विचारायला लागला, मला बोलायला लागला. नंतर बोलतो की तुमचे लव्ह स्टोरीचे तुम्ही ब्लॉग बनवा.
इथे मला नको, इथे इथे मला नको.
तर लव्ह स्टोरीचे ब्लॉग तर मी बनवेन, त्याच्यासाठी ऑडियन्सची डिमांड पण तर पाहिजे. तर तुमच्या सर्वांची डिमांड असेल, तुमचा सपोर्ट असेल तर मी पुढे माझे लव्ह स्टोरीचे ब्लॉग बनवायला चालू करेन. आणि नंतर मी विचारात पडलो की त्यांना माणसाला माझा नंबर कसा काय मिळाला. नंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर आणि ईमेल I D दोन्ही टाकलेले होते. त्याच्यावरून मे बी त्याला नंबर मिळाला असेल, असं कोणी मित्र असेल, पण मी ओळखलो तर नाही. पण ठीक आहे, लव्ह स्टोरीचे ब्लॉग बनवायला काही प्रॉब्लेम नाही, मला ब्लॉग बनवेलच मी नेक्स्ट व्हिडिओपासून. आणि त्यासाठी मला तुमचा सपोर्ट पाहिजे, तुमची डिमांड असेल तर मी ब्लॉग बनवायला चालू करेन माझ्या लव्ह स्टोरीचे. पण तुम्ही तसं मला कमेंट करा, म्हणजे मला थोडंसं मोटिवेशन मिळेल ब्लॉग बनवायला. तर ठीक आहे, मग आजच्या ब्लॉगला तर आपण सुरुवात करू. तोपर्यंत बघूया आता विहांशची मस्ती. विहांश आज सकाळपासून खूप रडत होता ट्रेनसाठी, त्याला ट्रेन घेऊन दिली आहे आता. बघा आता ट्रेन कसं खेळतोय, चला आपण बघूया, विहांशची मस्ती करू. विहांश बाहेर काय करतो तू? दाखव मला, काय आहे?
लावा हे लावा
ट्रेन.
हे लावा फोटोला
अरे वा, खूप छान आहे पोगोची ट्रेन. खेळ, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेवून खेळ, ठेव खाली, ढकल त्याला तिकडे, तिकडे, समोर समोर समोर, इकडे इकडे ठेव, इकडे ठेव, मागे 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 जा, तिकडे ठेव मागे. हम्म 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 बस. वाव, मस्त आहे ना ट्रेन?
हे मस्त.
ट्रेन मस्त आहे.
हो हे काय
काय आहे?
इकडे करते
<laughs> पोगोचे चालू झाले ट्रेन खेळणं.
मामा
झालं आता ट्रेन खेळून त्याचं मन भरलेलं आहे विहांशचं. आता त्याला आता क्रिकेट खेळायचं आहे, आता त्यासोबत क्रिकेट खेळतो. बघा विहांश किती मस्त क्रिकेट खेळतो, तुम्ही पण बघा.
कोण केलं?
काय खेळायचं?
ओ बॅट बॉल ओ बॉल बॉल बॅट बॉल केलं आहे.
बॅट बॉल खेळायचा?
ओ बॉल बॉल केलं आहे.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चला क्रिकेट खेळू.
ओ चला बॉल बॉल केलं आहे.
ओके ठीक आहे, चला.
चला.
विहांश बघा कसं क्रिकेट खेळतो. अरे बापरे.
हो पोगो, मी तर काम करायला लागल्या.
<laughs>
सांगायला दुसरं काय तर खेळ.
सिक्स सिक्स मारला बघू, सिक्स. ए वा.
क्या क्या का क्या क्या
हा, अरे बापरे,
काय नीट टाक रे जरा, तू पण माझ्या वरचा आहे.
मी नीट टाकतोय का?
वो क्या लगा मैं
हा टाकतो ना. विहांश प्रत्येक बॉलवर सिक्स मारतोय. Out out.
Friend आलाय चिकू.
बघा बघू, विहांशचा फ्रेंड आलाय चिकू.
हाय हाय
<laughs> हो, हाय कर चिकूला, हाय कर बाळा,
चिकू, हाय कर. घाबरतोय तो तो लय. चिकू
हाय कर चिकूला, हाय कर, हाय कर.
कितना तो
गया गया.
<laughs>
नहीं रे, जाने दे उसको, जाना है लग रहा है.
नहीं, घर पे नहीं जाएगा. नहीं नहीं दो ना को को दो ना.
दे देख देख, तुझे भी नाखून मार
दो ना, दोन
नहीं नहीं को दो ना.
रहा है.
मम्मी के हाथ में होगा तो चिल्लाएगा भी नहीं.
दो ना चिकू को दो ना,
काय काय
नहीं को दो ना, को दो ना को.
दो ना चिकू को दो ना.
और नहीं को दो ना.
चिकू.
को
हा बघ, शी चिकू शी केला, देख शी किया शी.
चिकू शिकेला बाळा, बोल चिकूला म्हण शिकू. हॅलो चिकू, हॅलो म्याव. चिकू बघ कसा करतोय बघ, बघ चिकू तुला आवाज येतोय बाळा.
ओ हंबा, मला फोटो काढून द्या.
तू जाऊ दे, फोटो नाही काढत आहे मी त्याचा, व्हिडिओ काढतोय बघ, फोटो नाही काढत आहे बघ. चिकूला हाय कर, हाय चिकू.
हाय. ती पण ओरडायला लागला. हाय
हंबा
गेला चिकू गेला. बाय कर चिकूला, बाय कर चिकूला,
बाय कर.
हंबा, मला फोटो काढून द्या ना.
बाय कर. अरे फोटो नाही काढायचे पोगो, आपण ब्लॉग बनवतोय ना. हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय कर तुझ पाय अगोदर हाय कर.
हंबा ना, हंबा ना. और
काय देत, काय करायचंय तुला?